तू मरणार. तर मित्रांनो, आता सगळे रेडी झाले आहेत आणि निघाले स्किटसाठी. तर आता इनॉग्रेशनसाठी आम्ही निघतोय. तर इनॉग्रेशन झाले, जाऊ द्या आता, आम्ही लेट झालो. तर आपल्यासोबत सगळेजण आहेत, हिमांशू सर आहेत, मॅमला तुम्ही ओळखतच असाल का?
ये फंस गया सी एम.
विसरलो, मला आठवत नाही. अं, अंजली मॅम, अंजली मॅम, शिवानी मॅम येत आहेत. मॅम, तू मुद्राच्या नंतर खूप दिवसानंतर भेटले तुम्हाला, म्हणून असं झालंय. अं, कालच भेटला तरी विसरलोय. इकडे इकडे मयूर सर, हम्म. इकडे सर, आपल्या सर सोबत सर सोबत आहेत. सर, काय संदेश देऊ इच्छिता?
बस, ऑल the best सगळ्यांना.
<laughs> इकडे आस्था आहे, स्मित आहे, विशाल सर, हाय करा, कनक सर. तर मित्रांनो, आता आम्ही इव्हेंटच्या ठिकाणी पोहोचलोय.
आणि कॅम्पस खूप छान मेंटेन केलं, मस्त मेंटेन केलं.
तर कॅम्पस एकदम खूप छान आहे. पार्टिसिपेंट
हा हा माहिती आहे.
इकडे पण खूप छान असं देखावे वगैरे केले आहेत.
फवारा ते पाणी कुचूक कुचूक करते.
हम्म. खूप चांगली रांगोळी पण काढली आहे इथे.
वा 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 वा, सुस्वागत.
एंट्रन्स असा आहे.
वा वा, बस आणि कॉलेज संपलं, संपलं कॉलेज.
वा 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 वा. बस, संपलं college. Wow.
A few moments later.
हाय मित्रांनो, तर अ, कार्यक्रम तर स्टार्ट नाही झाला, आम्हाला भुका लागल्या म्हणून आम्ही चाललोय जेवायला. सर सर यावेळेस गेस करा काय असेल जेवायला.
मला जेवू द्या. यावेळेस
जेवायला
हा,
जेवायला गरिबी पाहता वरण भात.
<laughs> यावेळेस यावेळेस जास्त एक्सेप्टेशन नाही.
स्वीट नसावं. नाही, जलेबी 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 नाही आहे, जे आहे ते आहे.
नाही मला. हा,
अरे छोले वगैरे असेल किंवा पनीर असेल.
ऑनेस्ट रिव्ह्यू नाही, पनीर वगैरे नाही, वांगे बटाटे, वांगे बटाट्याची भाजी, जलेबी
अच्छा, पनीर. तुम्ही खूप जास्त वरचे हे करताय. वांग बटाटे. स्वीट स्वीट गेस करा, स्वीट गेस करा.
गुलाबजाम.
गुल- गुलाबजामुन.
जलेबी जलेबी
मला असं वाटत नाही आहे की इथे एवढं काय भेटेल, पण बघू चला.
जलेबी राहिली तुमच्या वाटची जलेबी माझी.
गुलाबजामुन जर असेल ना सर, मी तुम्हाला माझ्या ताटातला गुलाबजामुन देणार आहे.
आणि जलेबी असेल मग
जर नसेल, दुसरं काही स्वीट असेल तर तुम्हाला द्यावं लागेल.
नाही, एक मिनिट, मी मी चॅलेंज केलं ना जलेबीचं.
चॅलेंज ऍक्सेप्टेड.
मी अर्ध दे
जलेबी जलेबीचं
मी हारला तुम्ही.
मी अर्ध देईन.
चॅलेंज मी केलं.
हा, जलेबीचं चॅलेंज काय?
जलेबी जर जलेबी असेल तर तुमच्या ताटातली जलेबी माझी.
हा,
आम्ही म्हटलं ना मी
अर्धी देईन, अर्धी नाही पूर्ण,
अर्धे नाही, पूर्ण द्यावं लागेल. तुम्ही खायचंच नाही.
जेवढा असेल तेवढा सगळं.
दोन्ही साईडने माझ्या ताटातलं घेत आहे.
तुम्ही खाऊच नका.
कुछ नहीं, फिर मैं दोनों
चालते, बघूया आपण काय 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 भेटतं जेवायला.
सिनियर आहे नात्याने मी तुमच्या ताटात.
तुम्ही डबल घ्या, तुम्ही डबल घ्या.
One eternity later.
Hello guys, तर आता आमचं स्किट पूर्ण झालेलं आहे आणि तन्वी आहे, अं, तन्वीचा रोल झालेला आहे.
हॅलो.
माझी ओढणी.
पोलीसवाल्याला दाखव ना.
ठीक आहे ना.
अरे, व्हिडिओ कॉल केलाय. हा, तर मित्रांनो, आमची स्किट झालेली आहे पूर्ण. आम्ही खूप चांगल्या प्रकारे तिथे परफॉर्म केले. तर आता आम्ही उद्या फिरण्यासाठी आता मोकळे झालोय.
Director, coordinator, all in one. मीच सगळा.
मी या ग्रुपचा थेरपिस्ट आहे. मी रायटर आहे. मी पोलीस आहे. मी
मी लिहिल्या सगळ्या, रायटर मी होतो.
मी काहीच नाही. खून दिख रहा है. बघू शकता तुम्ही तन्वीची काय हालत झालेली आहे. तन्वी, कसं लागलं तुला?
आपटले.
आर्ट आर्टिस्ट.
फोटो काढ ना, फोटो.
मोरी कलाई ना छोड.
तोरी कलाई न छोड़ेंगे हम, तोरे बिन हम अधूरे हैं राम कसम.
ये गुन्हेगार थोड़ा सा पुकी सा लग रहा है.
अहं, हे बघा, हे आले बघा, रात्रभर लिपस्टिकला. ओय ओय, ओय. आईला आईला वकील
वकिलाचे लक्षण बरोबर. उरलेली आहे ना, ती बाहेर येते हा.
ते नाही का?
जेवणासाठी सगळेजण इथं गोळा झालेले आहेत.
खूप जास्त भूक लागली.
खूप जास्त भूक लागली आहे.
एवढी भूक लागली की सँडवर.
बॉडी दाखवत आहेत सर. सर बॉडी दाखवत आहेत.
इथे सगळे जे विद्यार्थी आहेत ते चांगले रेडी होऊन आले आणि सगळ्यात बकवास ऑडियन्स आपण आलोय.
एकदम इस्त्री केलेले कपडे घालून आले.
The next morning.
अरे, एकटाच होतास ना स्मित? स्मित एकटाच होता ना इथे वेळेस?
मी रस्त्यासाठी आले.
कशासाठी? एकटाच होतास ना आधी?
नाही, नाही, मी मी आहे.
तर मित्रांनो, सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. थांबा, ब्लॉग बनतोय, थांबा, शांत बसा. तर मित्रांनो, सकाळचे साडेनऊ वाजलेत. तर आता आम्ही सगळ्यांचा नाश्ता झालाय. आम्ही सध्या कनेरी मठ फिरणार आहोत. त्यासाठी आम्ही इथे सगळे आलेलो आहोत.
काडसिद्धेश्वर स्वामीजींचं कणेरी मठ आपण बघणार आहोत इथे. मी इथे लहानपणापासून दरवर्षी महाशिवरात्रीला येते अं, आणि इथे आम्ही सगळं एन्जॉय करतो.
अच्छा.
आणि यावर्षी महाशिवरात्रीला मला येता नव्हता आलं, तर मला आत्ता चान्स मिळाला आणि I am so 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 happy.
Thank you. तुला काय बोलायचं?
हाय हाय हाय. आम्ही आज कनेरी मठात जाणार आहे. आलं आलोय आम्ही कनेरी मठामध्ये आहे. अरे, पता ही नहीं चला कब आ गए.
तर
लोग काय, साथ अच्छा हो तो सफर कट जाता है.
चला मग, भेटू आपण नेक्स्ट टाइम.
आणि एखादी मुलगी असती हे दृश्य पाहणारी, तिने ऍक्ट कसं केलं?
हा, तिने ऍक्ट कसं केलं?
साजणी नभात नभता.
काढा जरा, आम्ही किती सात आठ जण आहे.
उधर.
काढा सगळे.
सर या सर, माझा पण.
दोघांचा फोटो काढ लवकर. अहो देतो पैसे.
पैसे मागते का?
घ्या फोटो त्यांचा.
एक्शन, फिर से फिर से एक्शन. अरे तू वहां से लेके
सर सर ब्लॉगिंग करते वेळेस फोटो काढा सांगा.
आमचे ब्लॉग करतात, त्यांचा फोटो घ्या तुम्ही. छान घ्या ना सर, एकच घ्यायचा फक्त. सर फोटो घ्या ना त्यांचा. अहो देतो पैसे, अहो पैसे देतो. ऐकत नाही,
ऐकत नाही का?
Disgusting.
Disgusting.
आला आला बस पॅनोमध्ये काढला.
चल, चल, त्याचं काय
दाखवा.
छोटे छोटे घर.
वाव, मस्त आलाय. वाव, काय आर्ट आहे.
काय बाबा हे सीन ते बोलत तुमचं संपल्यानंतर दुपारी
आर्ट.
आर्टिस्ट.
आर्टिस्ट.
आर्टिस्ट नहीं है वो, थेरेपिस्ट है.
Humble artist.
Humble artist.
It only took me five to seven business years.
Five to seven century.
नहीं नहीं, five to
नहीं, तेरा तेरी औकात दिल की सेंचुरी.
ये देख विद्या मंदिर, हम इसी स्कूल में हम इसी स्कूल में पढ़ा पढ़े लिखे, बकचोदी की हर चीज इसी स्कूल में की. बाद में यहाँ से बंक करके.
मराठी सर, मराठी.
तिथून आम्ही शाळेतून, हे जरा सोपं पडतं, माझ्या मराठी सोपं पडतं.
हा.
शाळा बुडून आम्ही परत तिकडे जायचो मागं.
तिकडे काय?
सरपंचाचं घर आहे मागं.
ते सरपंचाचं घर आहे का?
सरपंचाचं घर आहे ते.
हा, हा.
आणि ते मागच्या वेलकनीत त्याची पोरगी येते रोज सकाळी कपडे केस वाळू घालताना.
हा. चक्का.
आणि आम्ही तेच बघायचो. बाकी सगळं सुंदरच होतं.
वाव.
एक गोष्ट नोटीस केली का?
काय विषय माहिती आहे, हे म्युझियम आहे, ह्याच्या आतमध्ये पूर्ण संपूर्ण दाखलं ग्रामीणचे.
हा.
आलं लक्षात? हे तुम्ही आता गाव बघितलं तर ह्याच्यात हुबाहू गाव मोठं वसूल आहे, तेरा एकरात आहे.
हा.
किती?
तेरा एकरात?
हा. क्षेत्र म्हणजे भुवा दिसते.
हा.
हे ऋषीमुनीचे आपल्या देशाचे तीस ऋषींची माहिती आहे त्यात. कपिल मुनी श्रेष्ठ असतो लक्षात? म्हणजे ही भुवा आणि हे गाव हे तेरा एकराचा एरिया आहे. त्याच्यामध्ये काय दाखवलं, बारा बुडते दार आणि अठरा दाराचं गाव. म्हणजे त्याच्यामध्ये कसं होतंय बघा, आपल्या समाजाचा माणूस कोण नाही, माझा कोण नाही असं कुणीही म्हणायचं नाही.
सगळे.
हां, प्रत्येक समाजाच्या माणसाचं जीवन कसं होतं, गाव कसं होतं, ते हुबाहू या म्युझियमच्या संदर्भात होतं. ह्याचा भारतात एक नंबर आला आहे म्युझियमचा, हे टॉपचा आहे. पण एक ते दीड तास लागतो, एक तास तर पकडा कमीत कमी. दुसरी गोष्ट, आमच्याकडे इकडे भूत बंगला आहे, सेवन डी थिएटर, तारागार, काचेचं बुलबुल आहे. जे डिपार्टमेंट आहे ते स्पेशल आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे डिपार्टमेंट आहे, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये असं तिकीट आहे. तिसरी गोष्ट, आपल्याकडे शिवमंदिर आहे दर्शनासाठी. कोल्हापूर जिल्ह्यात आला तुम्ही करवीर तालुक्यात कन्हेर मठमध्ये आला तर कोल्हापूर जिल्ह्यात करवीर तालुक्यात गाव असते हे कन्हेर मठ. इथं महादेवाचं मंदिर आहे. कोल्हापूर जिल्ह्याला तीन देवस्थान प्रसिद्ध आहे, त्याच्यामध्ये कोल्हापूर महालक्ष्मी, ज्योतिबा आणि हे कन्हेर मठ हे तेराशे वर्षाच्या पाठीमागे जुन्या काळातले मंदिर आहे. तिथं बघा, आता लक्षात घ्या, तिथले का स्वामीजी काळसिद्धेश्वर त्यांचा ह्युम लक्षात घ्या. बारा वाजता तिथं महाप्रसाद आहे मंदिराच्या पाठीमागे. तुम्हाला घ्यायचं असेल तर ते तुमच्या इच्छेचा प्रश्न.
आणि ह्याच्यात कसं जायचं आता?
हां, त्याला इथं खाल्ल्या साईडला तिथं आमचे तिकीट आहे, ते तिकीट घ्यायचं. तिथे गार्डन आणि हे म्युझियम. आम्ही काय केलं, एक गार्डन खाली वेगवेगळ्या फुलांचं राष्ट्रांग गेलं, तिथं व- तुम्हाला वनस्पती झाडे त्यांनी बघायला मिळेल त्या गार्डनमध्ये. ते गार्डन अधिक हे म्युझियम, हे दोन्ही पॉईंट त्या तिकीटला ॲड केलं.
किती आहे तिकीट?
माणशी दोनशे रुपये तिकीट. तुम्हाला दोन तास लागेल बघा. ते गार्डन अर्ध्या तासाचं पकडायचं, अधिक हे दीड तास, कमीत कमी दीड तास तर लागेल. अशी सिस्टीम.
कसं करायचं गाईज?
आता काय नाही, आता मीम करू आणि मग येऊ.
माइम करून
ओके सर.
चालतंय, thank you. हां, thank you, Thank you sir, sir thank you.
एक सांगतो. काय विषय माहिती आहे का?
Thank you.
तुम्ही काय करायचं, तुमच्या घरात तर वडीलधार मंडळी असेल किंवा लहान मुले कोण, दोस्त मंडळी कोण बी असेल, तर दहा दहा पहिली ते दहावी जर विद्यार्थी असेल तरी असे तुम्ही जे व्हिडिओ करायला त्यांना तसं व्हिडिओ घेतलं करून त्यांना दाखवा.
हे हे ते दाखवणारच आहे त्यासाठी.
कशासाठी दाखवायचं? आपण सगळे भटकत गेलो. आपल्याकडे लक्षात घ्या, पहिलं लक्षात घ्या, लग्नामध्ये नवरा नवरी कधी नाचत नव्हते, पण आता नाचायला लागले. संसाराची इस्कटवाडी व्हायला लागली.
ते एक आहे.
दोस्त दोस्त राहिला नाही. का राहिला नाही, आपले सगळे इस्कटत गेले.
ते पण आहे.
इथं जर गेला तर पूर्ण संस्कृती तुम्हाला कशी जीवन होतं, काय होतं ना, आपण कुठं चालू हे कळेल या म्युझियमच्या संदर्भात. ओके सर,
बरोबर, धन्यवाद, नमस्कार.
येतो आम्ही ते ऍक्ट करून येतो.
अतिशय सुंदर प्रकारे इथल्या काकांनी आपल्याला इथले सगळ्यांचं परंपरांचं पूर्ण विस्तृत प्रकारे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आणि अं, एकदम मस्त सांगितलं.
हो, खूप मस्त सांगितलंय. म्हणजे कोल्हापूरमध्ये बघण्यासारखी ठिकाण आहे, त्याच्यापैकी हे खूप चांगले एक ठिकाण आहे तिथे भूत बंगला आणि खूप सारे
परंपरा, सगळे सगळे समाजाचे व्यक्ती पहिला एकत्र राहत होते, त्याचा एक
आणि तब्बल दीड तेरा एकर मध्ये पसरलेलं हे म्युझियम आहे. तर किती मोठं असेल तुम्ही हा विचार करू शकता.
आणि तुम्ही नक्कीच बघायला येऊ शकता इथे कोल्हापूरला कणेरी मठ.
Not a paid promotion.
<laughs> Not a paid promotion.
We are open to paid promotion, contact.
Sir, तुम्हाला काय वाटलं?
जास्त बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींबद्दल माहिती दुसरीकडे कुठे मिळणार महाराष्ट्रात, कारण की आता तर खूप जास्त वाईट परिस्थिती झाली. सो इथं या, बघा सगळ्या कसे एकत्र राहत होते.
आणि एकत्र राहा.
आणि आता एकत्र राहा, गरज आहे. चला.
चला, जागी बसा sir.
Taking off in three, two, one.
Finally.
पोहोचले Marso. Finally we had a lift off. Now we are in stratosphere. E T A five hours forty-three minutes.
Space मध्ये अभी स्पेस मध्ये आलो रे.
Space
मध्ये आलोय.
सर बघतायत मस्त.
डिसअपॉइंट झाले.
डिसअपॉइंट झाले.
यांना शिकवायचं.
पुढच्या वर्षी यांना शिकवायचं.
अरे
कचऱ्याची पेट, कचरा पेट आहे दादा ही.
अरे आणि डोक्याला असं का केले?
माणसाचं का केले पण
हा.
इंसान का सर दिमाग में कचरा ही तो भरा है.
हो, अरे होय. हे बरोबर आहे. हा, हे बरोबर आहे, पण दिमाग. वाव, आ गया.
A few moments later.
ये कोण आहे?
अरे सरांना काय केलं? आणि तुमचे पेपर बाकी आहेत अजून.
ओळखा हे कोण आहे.
पेपर बाकी आहेत तुमचे.
हम्म, असंच काय. असतं कुठे, असतं कुठे?
अमन ने भी एक उसके
सर नाटक होतं सर.
All the best. मी पण आहे कंपनी कंपनी मी पण आहे.
He did nothing. He just came and disturbed us.
Support staff.
Support staff.
So-called support staff.
I am ताली बजाएंगे. I do everything. I did everything. ये सब मैंने किया है, पेंट वगैरह.
ऐसा उसको लगता है, but उसने किया, उसका
ये देखो बैग वगैरह बैग वगैरह मेरे पास है.
सगळे हेल्प हेल्प मीच केली आहे. अरे हे कोण आलं? हं. डोळ्यांना पण काय केलंय का? दाखव तुझे.
सब एक ही साइड से निकलेंगे.
प्रॅक्टिस केला का तुम्ही? प्रॅक्टिस केलं?
मैं बोल रही.
हा.
सारंगे.
सिरियसली भाई, तू अलगच दिसते.
नको हे निघल गेम होईल.
बाहेर दिसते. Korean. This is art and this is artist. Continue, continue sir, continue. इधर.
ये मैं उसको भेजती हूँ, रुक जाओ.
<laughs> किसको किसको मैम? नाम नहीं लेना था.
अरे ले सकते हैं, अपना ही है.
अपना ही है क्या? चलो, done.
One eternity later.
आम्ही इथं कोल्हापूरमध्ये कृष्णा डिलक्समध्ये जेवायला आलोय आणि तुम्हाला तर माहिती आहे, कोल्हापूरला आला आणि तांबडा पांढरा नाही खाल्ला तर काहीच खाल्लं नाही. सो आम्ही इथे आहे.
आम्ही सगळ्यांना आधीच आशीर्वाद.
यही है वो.
सर सर होऊ द्या, लवकर होऊ द्या. लग्नातला कॅमेरा आला इकडे. अंजली मॅम, झालं नाही जेवण?
आपण पाहू शकतो, आपण व्हाईट, रेड आणि पिंक रसा खाल्लेला, त्यातला पिंक सर्वात जास्त खाल्ला.
हे मला पण खूप आवडला. परत भेटत नाही आपण.
तेच नाही यार, पण म्हणून आम्ही एक्स्ट्रा पिंक रसा मागवला.
सर, तुम्हाला कसं वाटलं?
केडी.
आवाज एक्सपिरियन्स कसा आहे? एक्सपिरियन्स कसा आहे?
रस्सा वर्थ होता आणि खूप चांगलं जेवण आहे.
ज्यांचं झालं असेल उठा घे.
बोल रुद्र. बोल ना, कसं वाटलं? सरतंय का तुला?
सरते सरते.
काका, thank you. मुंबईहून आले आम्ही खायला फक्त. हां, मुंबईला आम्ही कल्याणला राहतो.
ठाणे.
हा, ठाणे ठाणे. हां हां, झालं की लवकर उठा बघा, आम्ही जसं उठलो तसं.